नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरीच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार मार्बल चॉकलेट केक कसा करायचा हे पाहणार आहोत. हा केक अगदी पहिल्यांदा जर तुम्ही केलात ना तरी पण करायला अगदी सोपा आहे आणि पहिल्याच प्रयत्नात खूप छान असा हा केक तयार होतो. तुम्ही बघू शकताय बघा, मस्त केक आपला इथे तयार झालेला आहे. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक करायचा आहे ना ते भांडं आपल्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी आतमध्ये इथे बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही साधा प्लेन पेपर वापरला तरीही चालेल. इथे मी एका भांड्यामध्ये अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध मी तापून नॉर्मल झालेलं आहे, थंड थोडंसं झालेलं आहे, तेच मी इथे वापरलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा व्हिनेगर घालायचा आहे. चायनीजचे पदार्थ करताना जे व्हिनेगर आपण वापरतो तेच व्हिनेगर इथे मी 1 चमचा वापरलेला आहे. आता आपण थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं इथे बटर मिल्क तयार होतं. तुम्हाला जर हे प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही याऐवजी दही घातलं ना तरीही चालेल. मिक्स करून छान झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घालायची आहे. दुधामध्ये पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. सगळं एकत्र झालं पाहिजे बघा, एकजीव झालं पाहिजे सगळं असं. पिठी साखर छान अशी विरघळल्या गेली पाहिजे. आणि त्यानंतर इथे मी 4 चमचे कुकिंग ऑइल वापरलेले आहे. जे तुम्ही कुकिंग ऑइल खाताना ते तुम्ही तेल इथे वापरू शकता. तुम्हाला जर तेल वापरायचं नसेल तर तुम्ही तूपसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. सगळं तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता इथे 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. माझ्याकडून हा व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर इथे मी 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. त्यानंतर 1 वाटी इथे मैदा घातलेला आहे. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. मैदा इथे मी ग्राममध्ये 200 ग्राम घेतलेला आहे आणि वाटीने आपल्याला इथे 1 वाटी घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं दूध अजून मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 2 चमचे मी दूध पुन्हा ॲड केलेलं आहे. थोडंसं बॅटर मला इथे घट्ट वाटत आहे, त्यासाठी इथे मी 2 चमचे पुन्हा ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची थिकनेस कशी आहे. आणि सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा. जास्त आपल्याला पातळही करायचं नाही आहे, जास्त घट्टसुद्धा नको आहे आपल्याला. काही वेळेला असं होतं की आपला केक हा बरोबर बेक होत नाही, असं थोडासा पिटूळ लागतो. त्याचं कारण हेच असतं की आपण तो पातळ करतो, बॅटर हे व्यवस्थित होत नाही. त्यासाठी आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच थिकनेस ठेवायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता बघा व्हिडिओमध्ये एका साईडला इथे मी कुकर प्री हीट करायला ठेवलेला आहे. आपण आज कुकरमध्ये cake तयार करून घेणार, तर त्यासाठी इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला 2 भांड्यामध्ये डिवाईड करून घ्यायचं आहे. समान प्रमाणात आपल्याला 2 भाग याचे करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी 2 भाग करून घेतलेले आहेत. एका मिश्रणामध्ये आपल्याला कोको पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी 2 चमचे कोको पावडर घातलेली आहे. इथे आपण chocolate marble cake तयार करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी कोको पावडर वापरलेली आहे. तर सगळं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं जे बॅटर आहे ते दोन्हीही आता हे तयार झालेलं आहे. कोको पावडर टाकल्यानंतर तुम्हाला जर बॅटर थोडंसं घट्ट वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही 2 चमचे दूध याच्यामध्ये ॲड करू शकता. तर तुम्ही बघू शकता बघा, दोन्हीही आपले बॅटर तिथे तयार झालेले आहेत. तर आपल्याला भांड्यामध्ये 1 चमचा व्हाईट मिश्रण घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 चमचा आपल्याला कोको पावडर घातलेलं मिश्रण आपल्याला हे ॲड करायचं आहे. तर अशाच पद्धतीने जोपर्यंत बॅटर संपत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला chocolate marble cake इथे हा तयार होतो. संपूर्ण बॅटर हे संपलं आहे आता आणि त्यानंतर आपल्याला आपला हा असा डब्बा हा टॅप करून घ्यायचा आहे आणि एखाद्या टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला याच्यावरती डिझाईन करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने ते फक्त असंही ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ही डिझाईन छान अशी तयार होते. तर तुम्ही बघू शकता फ्लावरची डिझाईन किती मस्त तयार झालेली आहे बघा. तर आपल्याला हा cake आता बेक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण कुकरमध्ये हा cake बेक करून घेणार आहोत. कुकरमध्ये आपल्याला 15 ते 20 मिनटं लो फ्लेमवरतीच आपल्याला हा cake तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, छान असा cake आपला इथे तयार होईल. आपण आता 20 मिनिटानंतर बघूया. तर तुम्ही बघू शकताय बघा, आता 20 मिनटं झालेली आहेत. cake आपला बेक झाला की नाही ते त्यासाठी इथे मी एक टूथपिक घेतलेली आहे आणि टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला बघायचं आहे. बघा टूथपिक बघा अशी छान अशी क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपला cake छान असा बेक झालेला आहे. तर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावरती आपण याला काढून घेणार आहोत. तर छानपैकी आता थंड झालेला आहे आपला cake. सुरुवातीलाच आपल्याला कडाईच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. असं साईडून थोडीशी सुरीने त्या कडा मोकळा करून घ्यायच्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपल्याला ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. बघा थोडंसं टॅप करायचं हाताने वरती असं, म्हणजेच cake असा अलगद निघतोय बघा. तुम्ही बघू शकता बघा, cake मस्त एकदम स्पंची झालेला आणि एकदम मऊ झालेला आहे बघा. मऊ लुसलुशीत cake आपला इथे हा तयार झालेला आहे बघा, किती सॉफ्ट झालेला आहे बघा, मस्त मऊ एकदम cake झालेला आहे. तर आपल्याला हे पेपर हा काढून घ्यायचा आहे. टूथपिकच्या साहाय्याने जी डिझाईन आपण तयार केली होती ना फ्लावरची, ती पण किती सुंदर आली बघा, काय छान दिसतोय बघा cake आपला. तर खाण्यासाठी मस्त आपला हा cake मऊ लुसलुशीत इथे हा तयार झालेला आहे. ह्या क्रिसमसमध्ये तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, खूप छान आणि टेस्टी बनतो. पहिल्याच वेळेला cake आपला खूप छान तयार होतो. तर इथे मी बघा कापूनही कट करून दाखवते तुम्हाला, आतमध्ये किती छान झालेलं बघा आणि किती जाळीदार झालेला आहे.
मऊ लुसलुशीत झालेला आहे, पण जाळी पण बघा किती सुंदर ह्याला जाळी आली बघा. अशा पद्धतीने आपला चॉकलेट मार्बल केक इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे. एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.